आयुष्याची गुणवत्ता अर्थात लाईफ्स क्वालिटी जर का नेक्स्ट लेवलला न्यायची असेल तर या पाच एनर्जीज तुमच्या पूर्णपणे ताब्यात असल्या पाहिजे. या ऊर्जेचं अजून जास्त निर्मिती करण्यासाठीचं तत्व, अगदी सोपं तत्व तुमच्याबरोबर मी शेअर करतोय. लक्षात घ्या, आपला मेंदू आपण झोपेत असलं तरी कार्य करत असतो, पण झोपेमध्ये ज्यावेळेस आपण सुषुम्नावस्थेत जातो, म्हणजे गाढ निद्रेच्या अधीन असतो, त्यावेळेस या मेंदूची बहुतेक सगळी ऊर्जा पूर्णपणे रिकवर झालेली असते. या भावभावनांमध्ये तुमचा जर का स्वभाव अशक्त, नकारात्मक, हीन दर्जाच्या भावना निर्माण करण्याचा असेल तर तुम्ही पटकन एक्झॉस्ट व्हाल. आयुष्याची गुणवत्ता अर्थात लाईफ्स क्वालिटी जर का नेक्स्ट लेवलला न्यायची असेल तर या पाच एनर्जीज तुमच्या पूर्णपणे ताब्यात असल्या पाहिजे. अर्थात एनर्जीज म्हणजे ऊर्जा. सर्वसाधारणतः मनुष्याला दिवसभर या ऊर्जा लागतात आणि या ऊर्जा कुठेतरी कमी पडल्या की आपल्या दिवसाची पूर्ण क्वालिटीची वाट लागते. म्हणून या पाच ऊर्जांवर हा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली ऊर्जा आहे ती म्हणजे आपली शारीरिक ऊर्जा. शारीरिक ऊर्जा सातत्याने झोप उघडल्या उघडल्या आपल्याला ज्या पातळीवर जाणवते त्याच पातळीवर जर शेवटपर्यंत दिवसाच्या अंतापर्यंत झोपेला जाईपर्यंत जाणवायची असेल तर या ऊर्जेचं संवर्धन करण्यासाठी, या ऊर्जेचं अजून जास्त निर्मिती करण्यासाठीचं तत्व, अगदी सोपं तत्व तुमच्याबरोबर मी शेअर करतोय. एक म्हणजे सतत सातत्याने एकाच ठिकाणी बसून राहू नका. मधून मधून उठा, थोडे फिरते व्हा, चालते व्हा. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या शरीराला मधून मधून आळोखे पिळोखे देत व्यवस्थित फ्लेक्सिबिलिटी शरीराची मेंटेन करा आणि शरीर जेव्हा कामात असेल तेव्हा ते शरीर स्थिर राहू शकतं आहे याची पण काळजी घ्या. आणि यासोबत जर का सकाळी व्यायाम किंवा फिरणं जोडता आलं तर नथिंग लाईक that. म्हणजे शरीराची ऊर्जा आपल्या पाच ऊर्जांपैकी पहिली ऊर्जा व्यवस्थित quality of life, quality of physical energy will take you to next level.
दुसरी ऊर्जा आहे ती म्हणजे आपली बौद्धिक ऊर्जा. लक्षात घ्या, आपला मेंदू आपण झोपेत असलं तरी कार्य करत असतो, पण झोपेमध्ये ज्यावेळेस आपण सुषुम्नावस्थेत जातो, म्हणजे गाढ निद्रेच्या अधीन असतो, त्यावेळेस या मेंदूची बहुतेक सगळी ऊर्जा पूर्णपणे रिकवर झालेली असते. पण आपण दिवसा उठलो रे उठलो की आपल्या समोरचे सगळे क्लिष्ट प्रश्न, अनेक निर्णय, अनेक अशा गोष्टी ज्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत, गुंते आहेत, ते आपल्याला सोडवायला लागतात. त्यावेळेस या मेंदूची एनर्जी प्रचंड प्रमाणात आपण सक करत असतो, ती प्रचंड प्रमाणात आपण उपयोगात आणत असतो. या मेंदूच्या ऊर्जेला सातत्याने जर का प्रज्वलित, अत्यंत व्यवस्थित ठेवायचं असेल तर मधून मधून म्युझिक ऐका, मधून मधून ब्रेक घ्या, मधून मधून निसर्गाचं जर का तुम्हाला अवलोकन करता आलं तर ठीक, नाही तर किमान एखादा निसर्गाशी रिलेटेड व्हिडिओ पहा. पण तुमच्या कॉम्प्लिकेशन्समधनं बाहेर येता येता तुम्हाला जर का बुद्धीची ऊर्जा खऱ्या अर्थाने लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन दोन्हीचा व्यवस्थित उपयोग करायचा असेल तर काहीतरी क्रिएटिव्ह करा मधूनच. या असल्या ब्रेक्समुळे तुमच्या उजव्या मेंदूलाही खुराक मिळतो आणि तर्कट डाव्या मेंदूलाही व्यवस्थित दिवसभर तुम्ही नव्या ऊर्जेने, लबालब भरलेल्या ऊर्जेने वापरू शकाल. तिसरी ऊर्जा आहे ती आहे मानसिक ऊर्जा. मानसिक ऊर्जा म्हणजे आपलं मन बुद्धी आणि शरीराला सांभाळतंय. आपल्या मनाला जागृतावस्था पण आपली सांभाळायची आहे, आपल्या मनाला व्यवहारही सांभाळायचे आहेत, आपल्याच मनाला सर्व प्रकारच्या आपल्या निर्णय क्षमतांनाही बुद्धीकडनं करून घ्यायचं आहे, कॉम्प्लिकेटेड गणितांना सुद्धा सोडवून घ्यायचं आहे. तर्क लावून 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 त्या बुद्धीला पूर्णपणे आपल्यासाठी, आपल्या भल्यासाठी उपयोगात आणायचं असेल तर या मनाला सर्वप्रथम दोन प्रकारांमध्ये विभाजित करा. एक आहे चेतन जागृत मन आणि दुसरं आहे अचेतन सुप्त मन. अचेतन मनाकडे एवढे पॉवर्स आहेत की ते स्वतः आपली मानसिक ऊर्जा निर्माण करून, स्टोअर करून वितरण करण्याची सुद्धा आपल्याला सातत्याने पुरवठा करण्याची योजना राबवू शकतं.
जागृत मन वर्तमानामध्ये सातत्याने जर का ठेवलात तर त्याला सुप्त मनाच्या या एनर्जीचा स्रोत ऑटोमॅटिकली मिळतो. फार कल्पना विलास, फार भूतकाळात जगणं तुम्हाला जास्त थकवू शकतं. त्याच्यामुळे मानसिक ऊर्जा जर का दिवसभर अत्युच्च पातळीवर मेंटेन करायची असेल तर प्लीज या अचेतन मनाला सांगा की मला चेतन मनासाठी तुझी ऊर्जा सातत्याने पुरवल्या गेली पाहिजे, याची तू काळजी घे. कसं करायचं फार कळत नसेल तर निश्चितपणे atmabhanचा प्लॅटफॉर्म आहे जिथं तुम्ही याला विचारणा करू शकता की हे कसं करायचं. चौथी ऊर्जा आहे ती आहे आपली भावनिक ऊर्जा. लक्षात घ्या, मानसिक ऊर्जा शरीर आणि बुद्धीच्या संचालनासाठी जास्त उपयोग करतो आपण, आणि भावनिक ऊर्जा आपल्या व्यवहारामध्ये, आपल्याच मनामध्ये भावनांचं जे आंदोलन सातत्याने तयार होतंय त्यासाठी आपल्याला आपली भावनिक ऊर्जा कारणी पाडावी लागते. या भावभावनांमध्ये तुमचा जर का स्वभाव अशक्त, नकारात्मक, हीन दर्जाच्या भावना निर्माण करण्याचा असेल तर तुम्ही पटकन एक्झॉस्ट व्हाल. त्याचप्रमाणे तुमच्या मनाला जर का ताण, तणाव, गुंतडे यामध्ये अडकून पडण्याची जर सवय तुम्ही लावली असेल तर तुमच्या भावनांची ऊर्जा पटापट एका काही तासातच खाली उतरायला सुरुवात करेल. अशा भावभावनांच्या ऊर्जेला जर का सातत्याने त्या धबधब्यासारखं प्रवाहित ठेवायचं असेल तर सुंदर विचार, शांत विचार, आपल्या भावभावनांमध्ये सुद्धा सकारात्मक, होकारात्मक भावनांचं सातत्याने विचरण आणि ॲप्लिकेशन, आणि सोबतच आनंद मिळवण्यासाठी मधून मधून उत्तम ब्रेक घेऊन नव्या नव्या चांगल्या भावनांना जर का उत्तेजित करता आलं तर आपलं आयुष्य अत्यंत सोपं होईल. आणि या भावभावनांच्या विश्वामध्ये रमत असताना भूतकाळातल्या नकारात्मक भावनांना, विषारी भावनांना कृपया बळू बळी पडू नका. वर्तमानातल्या इतर लोकांच्या, आपल्या बिझनेसच्या बाबतीतल्या, आपल्या पॅशनच्या बाबतीतल्या भावनांना सातत्याने हात घाला. तुमची भावनिक ऊर्जा सातत्याने दिवसभर चांगली राहील. यानंतर आहे पाचवी ऊर्जा, ती म्हणजे आत्मिक ऊर्जा. अध्यात्माच्या मार्गावर मला जे समजलं ते मी तुमच्याशी शेअर करतोय.
सकाळी ध्यान, सकाळी प्राणायाम, सकाळी योगासनं नियमित जर का केलीत तर आपली ही स्वतःला सांभाळण्याची आत्मिक ऊर्जा आपल्या भावना, आपल्या आपल्या भावनिक ऊर्जेला, आपल्या मानसिक ऊर्जेला, आपल्या बौद्धिक ऊर्जेला आणि आपल्या शारीरिक ऊर्जेला सुद्धा सातत्याने आपल्यासाठी पुनर्निर्मित करून, रिसायकल करून करून दिवसभर आपल्याला पुरवत राहते. आणि जर का साक्षीभाव निर्माण केलात, सोबत द्रष्टाभाव अर्थात व्हिजनरी होण्याचा अनुभव जर का तुम्हाला यायला लागला तर तुमची ही आत्मिक ऊर्जा तुम्हाला अत्याधिक सपोर्ट करायला तयार असते. तर एकंदरच आयुष्याची पूर्ण गुणवत्ता आणि तिचा ग्राफ उंचावायचा असेल तर या पाचही ऊर्जा, शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक आणि आत्मिक ऊर्जा तुमच्या ताब्यात असायला हव्यात. ताब्यात घेऊन ताबडतोब गुणवत्ता सुद्धा ताब्यात घ्या. धन्यवाद.